आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस पूर्णा तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त कैलासवासी विठ्ठलराव मोरे मूकबधीर अष्टव्यंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आले, तर विद्यालयाच्या वतीने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. संपर्क कार्यालय येथे वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदात्यांना आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना पुष्पहार घालून त्यांचा सत्कार सन्मान केला. केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला व त्यांना पुढील दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, तालुका प्रभारी बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव, सरपंच उत्तमराव ढोणे, महादजमी देसाई, महादेव बनसोडे, राजाभाऊ देसाई, पांडुरंग बनसोडे, सोनाजी माटे, राम महाराज बनसोडे, असलम पठाण, राहुल झो झोडपे, सोनू कांबळे, आकाश आहिरे, विश्वनाथ होळकर, मारुती मोहिते, अंगुलीमाल सरपाते, बाळू कदम, सरपंच पांडुरंग सरदार, सरपंच रत्नाकर सूर्यवंशी, चेअरमन साहेबराव भाकरे सह अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती होती. तर साई मंदिर कोळीवाडा येथे वाढदिवस व रक्षाबंधन निमित्त आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या निकटवर्तीय तथा संजय गांधी निराधार समिती सदस्य किशोर भीमराव सूर्यवंशी यांच्या वतीने साड्या वाटपांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थानी हरिभाऊ कदम हे होते. या प्रसंगी पाचशेपेक्षा अधिक लाडक्या बहिणींना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. तर किशोर सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी त्यांचे सत्कार सन्मान करत केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्यामुळे पुढील दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आयोजक किशोर सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, भिकाजी भांगे, दुर्गादास दारकोंडे, संतोष मेघमाळ, हरिल सोळंके, भीमराव सोळंके, तुकाराम सोळंके, गंगाधर भंगे, उमाकांत सोळंके, पिराजी सोळंके, चांदोबा चुनोडे, बालाजी सोळंके, सुभाष सोळंके, परसराम सोळंके सह तालुक्यातील कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
तिच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोळीवाडा, तालुका पूर्णा आयोजित केलेला हा साडी वाटपाचा कार्यक्रम गरजू महिलांना, कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभाऊ कदम, ज्येष्ठ व्यापारी, तसेच आपले प्रभारी बंटी भैया कदम, तसेच सुभाषराव देसाई, तालुका अध्यक्ष मित्रमंडळ, राजेशजी भालेराव, शहराध्यक्ष मित्रमंडळ, आणि ज्यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त आयोजित केला ते असे आमचे किशोर सूर्यवंशी, कार्यक्रमाचे आयोजक, आणि मंचावर उपस्थित असले सर्वच मित्रमंडळाचे कार्यकर्ते, आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणी, आज हा आगळा वेगळा कार्यक्रम सूर्यवंशींनी जो आयोजित केला त्याबद्दल मी त्याचं मनापासून स्वागत करतो. आणि किशोरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर किशोर खूप चांगलं काम करतो, समाजकारण खूप चांगल्या प्रकारे करतो आणि आपल्या सर्वांसाठीच माझ्याकडे सतत मग ते कामाचे सर्टिफिकेट असो, कुठलंही काम असो, सतत तो माझ्याकडे येत असतो आणि माझाही प्रयत्न किशोरला मदत करायचाच असतो आणि जेव्हा जेव्हा तो येतो तेव्हा तेव्हा त्याला मदतही मी करतो. तसेच या शहराचे अध्यक्ष असतील किंवा आपल्या या तालुक्याचे प्रभारी असतील, हेही चांगल्या प्रकारे काम करत आहेत, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहेत, सोडवत आहेत. या शहरामधील बरेचसे काही प्रॉब्लेम आहेत, तेही जेवढे सोडवणं होतील तेवढे आपण सोडवत आहे. आता आपण काल परवाच ऐंशी कोटीच्या पाईपलाईनचा आपण जवळजवळ काल परवा दोन तीन दिवसापूर्वी उद्घाटन केलं टाक्यांचं आणि एक दीड वर्षामध्ये तुम्हा सर्वांना दररोज पाणी आणि बिस्लरीचं पाणी प्यायला मिळणार, तुम्हाला रोज पाणी मिळणार आहे. आज या भागाला तीस वर्षापासून पाणी नाही, नदी बाजूला आहे पण पाणी नाही. पण आज आता आपण ही योजना आणलेली आहे, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये नळ येणार, प्रत्येकाच्या घरामध्ये नळ, प्रत्येकाला पाणी मिळणार आहे. आणि या भागासाठी आपण इथं टाकी ऑलरेडी मला वाटतं भूमिपूजन झालं त्या टाकीचं. मी त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी गेलो नाही, पण चार ठिकाणी टाकीचं आपण एकाच ठिकाणी उद्घाटन केलं. सहा लाख लिटरची टाकी आहे तुमच्यासाठी, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याच पाण्याची कमतरता होणार नाही. आणि खूप दिवसाची किशोरची मागणी आहे किंवा आम्हाला इथं सभामंडप द्या अशी मागणी आहे, तर निश्चितच इथे आपण दहा लाखाचा फंड मी इथं डिक्लेअर करतो, दहा लाखाचा सभामंडप इथे देतो. तुम्ही जर ठरवलं तर ते काही होऊ शकतं, पण तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि मला माहित आहे तुम्ही ठरवणार त्यावेळेस, यावर तुमचा वेगळा निर्णय आहे आणि तुम्हाला माहित, तुम्ही निश्चित नगरपालिका माझ्या ताब्यात देणार, तुम्ही माझ्या लोकांना निवडणार, निश्चित मला विश्वास आहे.
आणि तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट मागतोय मी तुम्हाला. आता माझ्यावर कोणी टीका करणारे करतील, पण मी टीकेला कधी गुमानत नाही आणि टीकाला टीकेला कधी मोजतही नाही. मला फक्त तुमच्या गोरगरिबाचे कामं करायचे, तुम्हाला तुमचं मन शांत करायचे, तुम्हाला मनाला खुशी द्यायची आहे, तुम्हाला आनंदी ठेवायचंय मला. आणि तुम्हाला जर आनंदी ठेवायचंय, सगळं करायचंय, तर मला झाड लावलं, झाड लावल्यानंतर त्याला त्याच्या फांद्या मजबूत करावं लागतील का नाही? झाड लावलं तुम्ही, मला आमदार बनवलं. आपण एखादं त्याचं अशोकाचं झाड असतं बघा, सरळ जातं, ते सावली देतं का कोणाला? आणि तिथंच वडाचं झाड असलं तर सावली देतं. मग त्या फांद्या आहेत त्या मला या सगळ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या माझ्या सोबतच्या ह्या सगळ्या फांद्या आहेत. त्या फांद्या तुम्ही सर्वांनी, तुम्हाला नगरपालिकेला फांद्या मजबूत द्यायच्या, ते दिलं की झालं. त्याच्यामुळे निश्चित मला तुमचा विश्वास आहे. आज वाढदिवसाचं मागितलं पाहिजे म्हणून आज मी मागणं करतोय तुम्हाला, तर निश्चित तुम्ही द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा किशोरला मनापासून शुभेच्छा देतो. इथं बंटी भाऊ कदम आहेत, इकडं आमचा भालेराव आहे, शहराध्यक्ष आहेत, हे प्रभारी तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, इथं सर्वच पद आहे, हरिभाऊ आहेत इथं, तेही मला वाटतंय शहराचे हा ह्याच वार्डातले आहेत. त्याच्यामुळे निश्चित निश्चितच तुम्ही मला साथ द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि शांतीनं हा कार्यक्रम साडेवाटपाचा कार्यक्रम आहे, शांतीनं हा पार पडेल. शांती.
विकासरत्न डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे हे असे विकासरत्न आहेत आमदार की जेणेकरून गोर गरीब गरजू अशा लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या त्वरित मार्गी लावण्याचं काम हे गुट्टे काका करतात. आणि आजपर्यंतच्या कार्यकाळात ते गेली चाळीस वर्षापासून चाळीस वर्षापासून राजकारणामध्ये असताना कोळीवाडा हा कोळी वस्ती असल्यामुळं ही कोळी वस्ती नदीच्या किनारा असून येथे कुठलीही पाण्याची व्यवस्था नाही व तसेच कुठल्या सुवी सुविधा नाही. तसेच आदिवासी एरिया असल्यामुळं आम्हाला जात प्रमाणपत्र मिळत नाही, आमच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसुद्धा मिळत नाही. याच्यासाठी आम्ही आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यासोबत गेलो आणि काम सांगितलं, आमचं कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र हे देण्यात यावे म्हणून. परंतु काकानं आम्हाला असं वचन दिलं व असा शब्द दिला की त्वरित तुमचे प्रमाणपत्र वितरित करू. आणि प्रमाणपत्र वितरित करू हे शब्द दिल्यानंतर लागली दोन महिन्यामध्ये आमचे प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली. तसेच एक एक दोन दोन असे करत करत आमचे आजपर्यंत वीस पंचवीस प्रमाणपत्र मिळाली. तसेच आज वाढदिवसानिमित्त त्यानं आमच्या समाज मंदिरासाठी दहा लक्ष रुपये निधी देतो अशी देण्याचे आश्वासन दिले. त्यामुळं आम्ही पहिलेपासनं म्हणजे ज्यावेळेस आमदारकीला त्याचं काम केलं, इथून पुढंसुद्धा आम्ही त्याच्यासोबत राहू. असं कुठलंही काम नाही. मी कोरोना काळामध्ये बावीसशे पेशंटाला जेवण दिलेलं आहे. कोरोना योद्धा म्हणून मला तहसीलनं प्रमाणपत्र दिलेले आहेत, पंचायत समितीने दिलेले आहेत. त्यानंतर दिव्यांगाचे मी अहोरात्र काम करत असतो. प्रहार दिव्यांग शक्ती क्रांती संघटनेचा मी शहर अध्यक्ष आहे. त्यानंतर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. धार्मिक कार्यक्रम असो, गणपती उत्सव असो, जयंती असो, कुठल्याही कार्यक्रमामध्ये मी अग्रेसर असतो. विकास रत्न आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी हा जो वार्ड आहे हा अनुसूचित जमातीसाठी अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे आणि या वार्डामध्ये बहुतांश पन्नास ते साठ टक्के ह्या ठिकाणी आदिवासी बांधव आहे. तसेच माननीय आमदार साहेबांचा आज या ठिकाणी वाढदिवस होता आणि या वार्डातील सर्व समाज बांधवांनी मिळून त्यांचा वाढदिवस आज या वार्डामध्ये साजरा करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि रक्षाबंधनाचं पर्व असल्यामुळे या ठिकाणी रा त्या त्यांना महिलांच्या हस्ते राखी बांधून त्या राखीच्या निमित्ताने महिलांना त्यांच्या हस्ते साडींचं या ठिकाणी वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आलं. तर हा कार्यक्रम सर्व वार्डाच्या वतीनं ठेवण्यात आलेला होता आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व नगरातील कोळीवाडा, धनगर गल्ली, भोई गल्ली, नवी आबादी या पूर्ण भागाच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं आमदारजी रत्नाकरजी गुट्टे साहेब यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा व वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.